पवित्र आत्म्यांचे नावे. Hallelujah, hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय फादरानो, सिस्टरानो आणि प्रिय बंधूनो आणि बहिणीनो, येशूच्या क्रुसाच्या वाटेतून येशू जसे गेलं तसा प्रकारे चालायला आपण प्रयत्न करतो होतो. हालेलुया. परमेश्वराने येशूच्या वाटेत येशूला झालेल्या गोष्टीचा एक छोटासा अनुभव मला दिला. म्हणजे येशूला काय झालं म्हणून थोडासा अंदाज मला लागू शकताय. प्रियानो, माझ्या अंगामध्ये जे शुगर होते ते कमी झाले आणि चक्कर आला. Hallelujah, praise the Lord, hallelujah. क्रुसाच्या वाटेच्या भक्तीमध्ये आपण गायनाद्वारे बोललो, कोणी नाही हात पुढे करायला. माझ्या सभोवती भरपूर लोक होते म्हणून आज मी इथे येऊन बसलेलो आहोत. Hallelujah, praise the Lord, hallelujah. प्रियानो, क्रुसावरचा येशूचा एका तास, त्या तासाविषयी पोप जॉन पॉल दुसरे यांनी बोलले, ते पवित्र तास होते. येशूने दुःख सहन केलेले तास पवित्र त्रास झाला. आपण पाहतो, येशू सारखे दोघे चोर पण त्या क्रुसाच्या वाटेतून गेले होते. त्यांच्यासाठी हे जे क्रुसाचा प्रवास होता, ते क्रूस होते, ते शाप होते. येशूने जगातील सर्वांचा शाप दूर केला. इतके मात्र नाही, येशूच्या क्रुसावरचा जे मरण आहे त्याबद्दल योहानाचा शुभवर्तमान 12वा अध्यायामध्ये प्रभूने अगोदरच सांगून ठेवलं की येशूचा गौरवान्वित होण्याचा वेळ आला. क्रूस येशूसाठी गौरवाचा चिन्ह आहे आणि येशूसाठी हे जे क्रुसाचं जे वाट आहे ते येशूच्या जन्माच्या अगोदर पासूनच्या देवाने ठरवून दिलेले मार्ग होता. कदाचित तुम्ही कधी ऐकलं नसेल, असा थोड्या जुन्या गोष्टीकडे मी तुम्हा सर्वांना आता घेऊन जातो. Hallelujah, praise the Lord, hallelujah. देवाबरोबरच्या जीवनाला आपण म्हणतो स्वर्ग.
आदाम आणि हव्वा या स्वर्गाच्या अनुभवामध्ये होते. आदाम आणि हव्वा ज्या स्वर्गाच्या अनुभवामध्ये होते, तिथे त्या अनुभवामध्ये हेवाळू असलेल्या दुष्ट आत्म्याने त्यांना पाडण्याचा काम केला आणि त्या कामामध्ये लागलेल्या दुष्ट शक्तीने स्त्री जवळ पोचली, हव्वा जवळ पोचले आणि हव्वाला त्याने भुरळ घातले. हव्वाच्या मनामध्ये त्याने वाईट विचार टाकले आणि हव्वाला त्यांनी हळूच विचारले, देवाने काय काय बोलले. आणि हव्वानी बोलता बोलता असा प्रकारचा एक एक एक्स्ट्रा शब्द बोलून टाकले. देवानी त्या फळावरती हात सुद्धा लावू नका, एक शब्द एक्स्ट्रा खोटे बोलले. शैतानाला संधी मिळाली, त्यांनी हव्वाला हाताखाली पकडले. हव्वाला त्या त्या क्षणापासून हव्वाला तो स्वतः चालवायला चालू केलं. आणि असा प्रकारे बोललं जातात की त्यानंतर स्वर्गाचे सुख त्यांनी गमावलं, शक्ती संपले, त्यांच्या आत्मिक शक्ती गेले आणि नरकाचा अनुभव चालू झाले. ते बेचैन झाले आणि शेवट हव्वा स्वतः आदामाला सांगत आहे, आपण इथून बाहेर पडूया. देवानी बाहेर काढलं म्हणून आपण बोलतात, तरी ही गोष्ट असे आहे, हव्वानीच आदामाला सांगितलं आपण बाहेर पडूया. स्वर्गाचा गोष्ट असा प्रकारे आहे, स्वर्गातून बाहेर पडायला कोणालाही जमते, कधी पण जमते. स्वर्गातून एकदा बाहेर पडले किंवा एदेन वाटिकेतून एकदा बाहेर पडले तर आतमध्ये परत यायला मार्ग नाही. आतमध्ये परत स्वतः देवाने घेतलं तर मात्र आतमध्ये येता येते. आपल्या आयुष्यामध्ये आपण ही गोष्ट ध्यानात ठेवण्यासारखं आहे. परमेश्वराने सर्वांना स्वर्गच दिलेला आहे. आपल्या हातात आलेले जे स्वर्ग आहे ते आपण गमावल्यानंतर परत परमेश्वराची कृपा आपल्याला स्वीकार केला नाही तर आपल्याला परत तिकडे पोचता येणार नाही. आणि आपण पाहतो की परमेश्वराने त्या काळामध्ये अभिवचन दिला, तारणासाठी तारणारा जन्माला येणार. आपल्याला माहिती आहे, गब्रियल देवदूतानी मरियेजवळ पोचले, मरियेला विचारलं, तारणाऱ्याला जन्म द्यायला तू तयार आहे का? मरियेनी मी प्रभूची दासी आहे म्हणून स्वतःचा जीवन कबूल केला, समर्पण केला. आणि तसा प्रकारे मरियेनी स्वीकार केलेल्या हे जे परमेश्वराचा जे आज्ञा आहे, त्यांनी जे होकार दिला त्याचा आशीर्वाद आपण पाहतो. मरियेबरोबर जगाला लाभले. आणि आपल्याला माहिती आहे, त्यानंतरचा 30 वर्षाचा जे काळ, त्या 30 वर्षाच्या काळानंतर जेव्हा येशूला कार्य चालू करायचा जेव्हा वेळ आला, हालेलुया.
हालेलुया.
येशूने सांगितलं आईला, माझे वेळ अजून आलेले नाही. योहानाचं शुभवर्तमान दुसऱ्या अध्यायामध्ये चौथ्या पाचव्या वचनामध्ये आपण ही गोष्ट पाहतो. येशूने सांगितलं, माझा वेळ अजून आलेला नाही. माझे वेळ म्हणजे कसला वेळ आहे? माझा वेळ म्हणजे काय आहे? येशूचा गौरव होण्याचा वेळ आहे. आपण पाहतो की तिथे येशूच्या जागेवर मरियेनी लोकांना सांगितलं, हा जे बोलताय ते तुम्ही ऐका. आणि आपल्याला माहिती आहे, तिकडे पहिले चमत्कार वर झाले. येशूने योहानाचं शुभवर्तमान 12वा अध्यायामध्ये पुढे अजून 26वा वचनापासूनच्या वचनामध्ये सांगत आहे, गव्हाचे दाणे जमिनीवर पडल्याशिवाय, कुजल्याशिवाय तिथून फळ निर्माण नाही होणार. आणि देवाच्या कृपेने त्या दिवस आला, कैयाफा, पिलात, हेरोद असे आणि तसाच प्रकारे आत्मिक जे संघटना होते, सर्व लोक मिळून येशूच्या मरणाची व्यवस्था केली. आणि तसा प्रकारे येशू क्रुसावरच्या या वाटेमध्ये प्रवास केला आणि येशूच्या मरणाचा जेव्हा वेळ आला, हालेलुया. आपण आज पाहिलेली गोष्ट आहे, पाचव्या स्थानामध्ये सायमन सिरनेकर तिथे येशूला मदत करण्यासाठी पोहोचले. हालेलुया. जसे आज ताईंच्या हातामध्ये किंवा दादांच्या हातामध्ये जे क्रूस आहे, येशू असा प्रकारचे क्रूस घेऊन वरती नाही चढला. येशूला फक्त त्या आडवा पट्टी मात्र येशूला यायचं होता. हे जे आडवा पट्टी आहे, या आडवा पट्टीबद्दल असे बोलतात की या आडवा पट्टी आदाम आणि हव्वा एदेन वाटिकेतून जेव्हा बाहेर पडले, आदामाला हव्वानी सांगितलं, ज्या झाडामुळे आपल्याला कोसळायचा वेळ आला, त्या झाडाचा जाऊन एक काठी घेऊन या. जाताना ते लोक एक काठी घेऊनच बाहेर पडले होते. हालेलुया. तुम्ही आज जेरुसलेममध्ये गेले तर जिथे क्रुसावरच्या येशूचा मरण झालेले जे कालवरी टेकडी आहे, त्या टेकडीच्या खाली खाली काही लोक तिकडेपर्यंत पोहोचतात. बरोबर तिथे खाली आपण गेलं तर तिकडे देवाचे वचन पूर्ण झालेले भाग आपले दिसत आहे. तिकडे जे दगड आहे ते फुटलेलं आहे आणि त्या ठिकाणी येशूचा रक्त वाहत गेला आणि आदामाचा हव्वाचा पापाचा फळ तिथे देवानी तिथे शुद्ध केला. हालेलुया.
हालेलुया.
आणि हे जे मी तुम्हाला सांगितले आडवा पट्टीबद्दल, त्या आडवा पट्टीसाठी जेव्हा झाड कापायचा वेळ आला तेव्हा सलमोननी झाड कापले. त्यामध्ये परत हव्वानी आणलेले जे झाड होते ते पण कापण्यात आला होता. तेव्हा त्यातील एक तुकडा तिकडे आपण योहानाच्या शुभवर्तमानामध्ये 5व्या अध्यायामध्ये शिलोहा नावाचा जे तलावाबद्दल बोलत आहे त्या ठिकाणी ते टाकण्यात आलं होतं म्हणून बोलतात. ते त्या झाडाचा एक लाकड तयार झाले होते. त्यातील लाकड घेऊन येशू क्रुसावर चढले होते. हालेलुया. ते उभा जो आहे ते पहिलेच लावलेलं आहे आणि आडवा जे भाग आहे ते नंतर लावलं. तसा प्रकार येशूला मरणाच्या क्षणापर्यंत जायचा पाळी आली. स्तोत्र संहितामध्ये असलेले वाक्य आहे, मी माझा आत्मा तुझ्या हाती समर्पण करतो. इस्रायल देशामध्ये एक लहान बाळ जन्माला आलं तर त्या जन्माला येणाऱ्या बाळाच्या कानामध्ये मम्मी पहिल्यांदा बोलून देणारा वाक्य या स्तोत्र संहितातील वाक्य आहे, मी माझा आत्मा तुझ्या हाती सोपवतो. आणि या वाक्य जे पहिले माता मरियाने येशूच्या कानामध्ये घातले होते, याच वचन शेवट बोलत माता मरिया च्या सानिध्यामध्येच येशूने आपले जीवन आबा पित्याला समर्पण केला. हालेलुया. येशू जेव्हा मरण पावला त्यानंतर काय झालं? येशूच्या मृत्यूनंतर अधोलोकात उतरला. अधोलोकात उतरून तिकडे काय केलं? Hallelujah, hallelujah. तिथल्या गोष्टी खूप आनंददायक आहे. Hallelujah, praise the Lord. तिथे खाली उतरल्यावर आपण मलबार मिसा प्रार्थनामध्ये जे जुनं गाणे आपण म्हणत होते ते ज्या लोकांच्या आठवणीत आहे आता ते गाणे म्हणू शकताय. सर्वांचा प्रभू नमितो तुला, येशू ख्रिस्ता स्तवितो तुला, सर्वांचा प्रभू नमितो तुला. येशू ख्रिस्ता स्तवितो तुला, तूच देहाला चेतन करीतो, तूच आत्म्याचे तारण करीतो, सर्वांचा प्रभू नमितो तुला. येशू ख्रिस्ता स्तवितो तुला. हे जे गायन आहे, हे जे गाणे आहे, तेथे जमलेले येशूच्या अगोदर मरण पावलेले आत्म्याने हे गाणे म्हटले म्हणून बोलतात. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
येशू जेव्हा अधोलोकात उतरला, एक नवीन प्रकाश त्यांना तिकडे दिसले. अंधाराचा ठिकाण, नवीन प्रकाश. प्रत्येक आत्मा उठायला लागलं. प्रत्येक आत्मा एकमेकांना विचारलं, हे काही आहे, हे कोण आहे? हालेलुया.
Hallelujah.
कोणी ओळखत नाही. शेवट फिरून फिरून आदामापर्यंत पोहोचले. येशूने आदामापासून प्रत्येकांच्या तारणाच्या अनुभवातून प्रत्येकांना घेऊन आले. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
हालेलुया.
हालेलुया.
असे बोलतात की आदामानी येशूला विचारलं, माझ्यामुळे या सर्व कुंपण घालण्यात आलं का? माझ्यामुळे हे सर्व चुकलं का? Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
प्रियानो, आजच्या या वर्षामध्ये तुम्ही जे क्रुसाचा वाट चाललेलं आहे, देवानी या भाषेचा पिलग्रिमेजचा या वर्षामध्ये देवानी तुम्हा सर्वांना एक आशीर्वाद दिलेला आहे. हालेलुया.
हालेलुया.
सर्वांचा कुमसार झालं असं मी गृहीत धरतो. ज्यांचा कुमसार झालं नाही, लवकरात लवकर पूर्ण कुमसार व्हायचं. हालेलुया.
हालेलुया.
ख्रिस्त मंडळीचा शिकवण असा प्रकारे आहे, महापाप बिलकुल नसावा, छोटा पाप सुद्धा नसावा. अशा प्रसंगामध्ये या वर्षी जर ख्रिस्त मंडळीने ठरवून दिलेल्या जागामध्ये जर पोचले आणि जे काही अटी आहेत त्या अटी पूर्ण केलं तर बप्तिस्माच्या वेळी आपले आत्मा केवढे शुद्ध होते, त्या शुद्धतेमध्ये परत एकदा आपल्याला पोचवून एक नवीन जीवन जगायला आपल्याला ख्रिस्त मंडळी परत एक संधी आपल्याला देत आहे. Hallelujah.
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 Praise the Lord.
Praise the Lord.
Amala Ashram मध्ये देवाने आपल्याला हे संधी दिलेलं आहे. Amala Ashram कल्याण धर्म प्रांतामध्ये Amala Ashramला हे विशेष पद यावर्षी देण्यात आलेलं आहे. आपण या पदाचा पण योग्य वापर करूया. स्वर्गाचा अनुभव गमवू नये. जे काही आपण गमावलेलं आहे ते आपण परत मिळवू. ख्रिस्ताबरोबरचा आनंदाच्या जीवनाकडे परत येऊया. आता आपण परमेश्वराजवळ क्रुसाच्या वाटेच्या भक्तीच्या संबंधातील दंडमुक्तीच्या आशीर्वादासाठी आपण हात जोडूया. परमेश्वराजवळ आपण क्षमा याचना करूया. मी पाप केलं म्हणून आपण कबूल करूया. त्याच्यामुळे नाही, याच्यामुळे नाही, मी स्वतः पाप केला, मी पापी आहे. माझा येशू क्रुसावर मरण पावला. येशूच्या मृत्यूमुळे मला नवीन जीवन प्राप्त होत आहे. येशूच्या मृत्यूमुळे येशूने माझा आत्मा वाचवलेला आहे. येशू माझ्या न्यायीकरण आहे. Jesus is my justification. सर्वशक्तिमान परमेश्वराजवळ
व तुम्हा बंधू भगिनींजवळ मी कबूल करतो की कल्पनाने, शब्दाने, कृत्याने व हयगयीने मी फार पापे केली आहेत. हा माझा अपराध, हा माझा अपराध, हा माझा फार मोठा अपराध. म्हणून नित्यकुमारी पवित्र मरिया, सर्व देवदूत व सर्व संत यांना व तुम्हा बंधू भगिनींना मी विनंती करतो की माझ्यासाठी आपल्या प्रभू परमेश्वराजवळ प्रार्थना करा.
प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
सर्व शक्तिमान परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.
आमेन.
पोप साहेबांच्या मनातील हेतू पूर्ण होण्यासाठी हे आमच्या स्वर्गातील बापा,
तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, जसे तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे हो. आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे. जसे आम्ही आमच्या अपराध करणाऱ्यांना क्षमा करतो, तसेच तू आमच्या अपराधांची क्षमा कर आणि आम्हाला मोहप्रसंगी पडू देऊ नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव.
नमो हे कृपा मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिये, देवाचे माते, आम्हा पापियांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर. आमेन.
पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्म्यांचे गौरव असो.
जसा प्रारंभी तसा आता आणि सदा सर्व काळ हो. आमेन.